भावांनो बहिणींनो, पहा आपल्या इकडे किती मस्त वातावरण झाले. मस्त सकाळी पाऊस पडलाय लगे, पण एवढं काय गरमटच वातावरण आहे. थोडासा पाऊस पडला, जास्त काय पाऊस पडला नाही. लय भारी वाटू राहिलंय, पण बाल्कनीत आलं तर थंड थंड वाटतंय ना, घरात गेलं तर गरम आहे. फक्त बाल्कनीतच थंड वाटायला लागलेले, भारी थंड थंड पाऊस पडायले, मस्त वाटायला लागले. बाल्कनीत आलं थंडगार, आणि घरात गेलं तर गरमी. कूलर चालू आहे पण घरात एवढी काय गरमी गेली नाही. पण पहिला पाऊस झालाय, लय आभाळ गरजू लागलं, इजा होऊ लागल्या. पहा आपल्या गल्लीत किती लगे पाऊस पडलाय, कोणी बाहेर दिसाना पावसामुळं, एकदम थंड थंड. बाल्कनीत आलं तर घरात जाऊ वाटाना, एवढं थंड लागायला लागलंय बाहेर, लय भारी वाटायला लागलंय बरं छको आज एकदम थंड थंड वाटायला लागले. आमच्या छकून म्हणलं चाल बाळा हेडत, म्हणलं मस्त वातावरण झालंय म्हणलं, तरी पण ती यायना म्हणे नको म्हणे, मला नाही यायचं, लय लाजते ती, नको नको चाललंय. आणि बाल्कनीतून घरात जाऊ वाटाना, एवढं थंड वातावरण झालंय. तुम्हाला सांगितलं होतं भावांनो बहिणींनो, हरसूचे पप्पा अकोल्याला गेलेत म्हणून. सकाळीच आलेत, लय थकलेत ते प्रवासानं, ट्रेननं जातेत येतेत तर मग जास्त थकतेत. काहीतरी भंगारवाला आहे, एवढं काय वरून दिसत नाही, भंगारवाला येईल हे. तर याचे पप्पा मग जायला होते अकोल्याला, तर आलेत. चला आपलं कूलर असंच चालू आहे आता. हरसू काय तिथं कूलरच्या जवळ नाही बसेल नाही काय नाही, तरी पण लेकरं रिकामं कूलर चालू ठेवतेत. आता कामं गिमं झालेत आपले, नाश्ता पाणी. हरसूच्या पप्पाने केलाय पोह्याचा नाश्ता. पाऊस पडायला लागलाय तर म्हणे पोहे बनव, मग पोह्याचा नाश्ता बनवलाय. आणि आता ते आराम करायला लागलेत. आता जातीन ते 10 एक वाजता कामाला, 10 वाजता जातो म्हणे, पण आता थोडंसं झोपतो म्हणे. तर म्हणलं झोपा. म्हणजे आता मी आज बाल्कनीतच जास्त हेडो काढायला लागलेलो आहे, थंड वाटायला लागले बाल्कनीत, तर घरात जायची इच्छा होईना, असं वाटायला लागले घरात नाही जायचं, एवढं भारी वाटायला लागले. आमच्या छकूबाईला म्हणलं चाल छकू, तर छकू नाही म्हणती. आणि मस्त थंड थंड आहे लगे एकदम, आणि घरात गरमी, वातावरण पण गरमीचंच व्हायले आता लय. घरं गिरं पुसले, छकूनच पुसलेत आज घरं. म्हणे मम्मी राहू दे म्हणे, मी काय आता तू नको पुसू म्हणे, मीच पुसून घेते. तर मग तिनंच घरं पुसलेत, घरातले काम भांडे गिंडे म्या घासले आणि माया एकटीचेच कपडे होते ते धुवून टाकलेत. आता दोघा भावाच्या आंघोळी राहिल्यात, तर करतील म्हणा ते आंघोळी, पण थंड वातावरण ते म्हणते तर आताच नाही करायची आम्हाला. आणि एवढं पण काय असं वातावरण थंड थंड नाही लगे का चला म्हणून आपण गरम पाण्यानं आंघोळी करावं म्हणून. अजून असं वातावरण नाही झालं आणि छकू एवढं थंड. <laughs> माई टिकली लावली तर लई मोठी दिसायला लागली तुला. हा लावून पाहिली तर मोठी वाटायली ना, कशी दिसती म्हणून. मम्मीची टिकली का मीच नाही लय मोठी लावत छकू.
ड्रेसवर लय मोठा मोठाल्या टिकल्या चांगल्या नाही वाटत आणि मला अशी सवय कलर कलरच्या टिकल्या लावत असते मी, पण आता बरेच दिवस झाले मी वापरल्याच नाही कलरच्या टिकल्या. नाही तर आणत असते मी. आता सुरतला पण पहिल्यांदा लय भारी टिकल्या यायच्या चिटकायच्या, पण आता गावाकडून टिकल्या आणणं लागायला लागल्यात, नाही तर पहिल्यांदा सुरतून टिकल्या नेणं लागायला जायला की एवढं सुलेचन होतं. आणि बरुड्यात गेलं तर मग तिथल्या टिकल्या लय भारी येतात, पण तुझ्या पप्पाला टाईम नसतोय ना, त्याच्यामुळं मग जाणं होत नाही बरुड्यात. नाही तर मला बरुड्यातल्याच टिकल्या आवडतात, लय भारी येतात एकदम. इथला बरुडा भारी येतो पाहिलाय ना. बरुड्यात गेलं तर लगे घरीच येऊ वाटत नाही, वाटते काय काय सामान घ्यावं, एवढं सामान आहे तिथं सगळं डायमंडच्याच वस्तू. 4-5 हजार रुपये घेऊन गेलं तर किती सामान येते, थोडंसं काहीतरी पैसे सोबत पाहिजे मग बरुड्यात जायचं असलं तर. हा महाग वस्तू आहेत पण सगळ्या डायमंडच्याच वस्तू भेटतात ते इकडं लय भारी भारी भेटतात लगे बरुड्यात. तिकडं जर गेलं तर मग 5-1 हजार रुपये सोबत पाहिजे काही शॉपिंग करायला, असं थोडेसे पैसे पाहिजेतच नाही. मग वाटते काय काय वस्तू घ्यावा. लिपस्टिक आणि ह्या पण बरुड्यातल्या लय भारी येतात छकून. एकदा होटाला लावल्या सुरतच्या लिपस्टिक तर दिवसभर निघत नाहीत, लय भारी येतात. म्हणून मग एखाद दिवशी जाऊ आपण पप्पाला घेऊन आता. पण आता पावसाळा सुरू झाला आणि कधी जावा. <laughs> पावसात मजा नाही येत, उन्हाळ्यात तरी माणूस एवढं तेवढं घेतं हिवाळ्यात. मला लय भारी वाटायला लागले आज बाल्कनी थंड थंड. सकाळी तर म्हणलं दरवाजा काहून लागायला लागलाय, आपला दरवाजा खोलला होता बाल्कनीतला तर पाच. आणि सलाबच्या घरात कधी पाऊस येतोय तर माहीत पण होत नाही. मग येऊन पाहते बाहेर तर पाऊस सुरू होता. लय भारी वाटू लागलं, पाऊस पडू लागला तर. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.